काँग्रेसचे सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशामुळे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण निर्माण झालंय. सुजय विखे यांच्या प्रवेशामुळे दिलीप गांधी यांचं तिकीट कापलं जात असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली असून आज गांधी समर्थकांनी बैठक घेऊन पक्षानं जो निर्णय घेण्याचं ठरवलंय तो निर्णय बदलावा, दिलीप गांधी यांनाच उमेदवारी द्यावी अशी भावना प्रकट केली. दिलीप गांधी यांच्या कार्यकर्त्यांनी दिलीप गांधी यांच्या घरासमोर समर्थनार्थ घोषणा देत काहीतरी निर्णय घ्यावा असा आग्रह धरला होता. दिलीप गांधी आगे बढो या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पक्षानं गांधींबाबत योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही कार्यकर्ते वेगळा निर्णय घेऊ असं कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलंय.
आमच्या भावना अशा आहेत की जे काय प्रदेशावरून आदेश आलेला आहे तो आता आम्हाला मान्य तर करावाच लागणार, पण आमची एक विनंती अशी आहे प्रदेशाच्या प्रत्येक मोठ्या ज्येष्ठ मंडळींना की त्यांनी खासदार दिलीप गांधी यांचा विचार पुनश्च करावा, कारण की ते जर का अशा आयात केलेल्या उमेदवाराला जर का ते तिकीट देत असतील तर कदापि आम्ही त्यांचं काम करणार नाही. पण आम्ही भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत, तर आमचं एवढंच म्हणणं आहे प्रदेशाच्या प्रत्येक, अ, पदाधिकाऱ्यांना की त्यांनी याची दखल वेळेस घेतलीच पाहिजे. नाहीतर जो आम्ही थोडा थोडा करून जो भा-, भारतीय जनता पार्टी अहमदनगर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये जी आम्ही उभी केलेली आहे त्याला जास्त वेळ लागणार नाही ढासळायला देखील.
आज इथं अहमदनगर जिल्ह्यात दक्षिणमधून विविध भा भागातून आज पूर्ण परिसरातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते विविध पदावरचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आणि आज सर्वजणांनी आपल्या इथे येऊन आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्यात की जे तुम्ही आता अचानक भूकंप करता पक्षामध्ये आणि धनशक्ती म्हणून धनशक्ती जनशक्ती आणि धनशक्ती याच्यात फरक निर्माण करून तुम्ही धनशक्तीचं इथं आत अतिक्रमण करता आणि जे का जे खासदार दिलीपजी गांधी साहेब आहेत आज हे आजपासून कार्यकर्ते नाहीत, हे हे आज पंचवीस गेले पंचवीस ते तीस वर्षापासून पक्षाचं एकनिष्ठेने काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही इथं नगर शहर जिल्ह्याचं काम करतो. आज आम्हाला जे काही पदं वगैरे विविध पदावर आम्ही आज आहोत, आज फक्त खासदार साहेबांमुळं आहोत. आणि जर असं काही खासदार साहेबांविरोधात होत असेल, त्यांचं जर तिकीट कट होत असेल तर आम्हालाही त्या वेगळा निर्णय घ्यावा लागेल. एवढं बोलून मी थांबतो.
तर खासदार दिलीप गांधी हे वंचित लोकांचे कार्यकर्ते आहेत, तळागाळातील लोकांवर त्यांचं प्रेम आहे. इथे सर्व कार्यकर्ते निस्वार्थीपणाने दिलीप गांधी यांचंच काम करतात. तर आमचं एकच मत आहे, खासदार दिलीप गांधी यांना उमेदवारी मिळावी, कारण समोरचा जो उमेदवार आहे तो कधीही भाजपाशी एकनिष्ठ राहणार नाही. कारण यापूर्वीही त्याच्या आजोबाचं वाजवलेलं आहे, त्याच्या बापाचंही वाजवलेलं आहे आणि त्याच्याही वाजवायला कोणी मोकळं नाही. असा मगरूर उमेदवार भाजपामध्ये तरी चालणार नाही.
मात्र दिलीप गांधी यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना सांगितलं की कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत, मात्र याबाबत वरिष्ठांशी बोलू, पण भाजपा हाच माझा पक्ष राहील आणि यातून काही चांगलं होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
नाही, एक असं की आमचं त्यांचं काही नवीन थोडी असा काही विषय आहे, आम्ही एकाच जिल्ह्यातले आहोत आपण, तो काही विषय नाही आहे. कोणी कोणाला भेटणं नाही भेटणं हा काही विषय थोडी आहे. ते आता मी म्हणून आता जर तसं काही असतं तर मी काल त्यांचं स्वागतही केलं नसतं. आम्ही त्या कल्चरचे नाहीच हो. आम्ही आमची जी कल्चर आहे ती कल्चरच आहे आमचं. आम्ही एका पक्षाच्या विचारधारेतून आणि आमच्या नेतृत्वानं जे निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर आम्ही आहोत. नाही, एक कार्यकर्त्याची भावना बरोबर आहे ना, त्याच्याबद्दल वाद नाही. आता शेवटी कार्यकर्त्यांना पण एक असं की कार्यकर्ते प्रत्येकाला प्रत्येकाचा एक वेगळा विचार असतो, कार्यकर्त्याच्याही मनात एक भावना असतात. त्यांना असं नेहमी वाटतं ना की ज्या नेत्याच्या बरोबर आपण काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय, तर त्या नेताच जर परत त्याला तिकीट मिळालं तर त्यांना साज स्वाभाविक आनंद होईल, आम्ही अजून जास्त चांगलं काम करू. ही त्याच्या पाठीमागची त्या कार्यकर्त्याची भावना आहे. नाही, एक असं की आता शेवटी दोन गोष्टी आहेत. देशाचं नेतृत्व असू दे किंवा राज्याचं नेतृत्व असू दे, शेवटी एक असं की शेवटी पक्षाला <clears throat> देशाचं रा-, राज्य, देश चालवायचा आहे, राज्य चालवायचं आहे, त्यामुळे त्या पद्धतीचा ते विचार करत आहेत. त्याच्यातून त्यांना ज्या पद्धतीचं त्यांनी निर्णय घेतले आहेत ते निर्णय केंद्रात आणि राज्यात सत्ता आणावी म्हणून घेतलेले आहेत. नाही, एक असं आहे, मी तर माझा ठोस निर्णय मी भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, हाच माझा ठोस निर्णय आहे. आणि दुसरा विषय असा आहे की लोक आता पक्षात नवीन नवीन माणसं येत आहेत, वाढत चाललोय पक्ष. जिथे दोन खासदार होते तिथे दोनशे त्र्याऐंशी खासदार निवडून आले. ही आमची वाटचाल आहे. त्यावेळेस पक्ष संघटनेच्या माध्यमातून आम्ही वाढतो आहोत, करतो आहोत. तर याच्यातून पुढे काही चांगलं होणार असेल असाही विचार. म्हणून मला कधी कधी मी नेहमी मला असं वाटतं, जो भी होता, म्हणजे प्रमोद महाजन प्रमोद महाजनजी नेहमी म्हणायचे, जो भी होगा अच्छे के लिए होगा. याच्यातूनही जे काही व्हायचं असेल चांगल्या होण्यासाठी पण होईल असं समजतो.
News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.